तर नमस्कार मित्रांनो, आजचा आपला हा पहिला प्रश्न आहे I am P नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागातील. तर तत्पूर्वी जे पोलीस भरतीच्या असू द्या किंवा मग कोणतीही भरतीच्या असू द्या, त्यांच्यासाठी हे उपयोगी आहे प्रश्न, कारण प्रश्न कधी कुठला पडेल हे काही सांगता येत नाही आहे. त्यामुळे पोलीस भरतीवाल्यांनी, वनरक्षकवाल्यांनी जरी हा प्रश्न रेफर केला तरी चालेल. नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा भारतात कधी अंमलात आला? तर एकोणीसशे आठला नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा अंमलात आलेला आहे. एम पी सीवाले, यू पी सीवाल्यांना देखील हा प्रश्न पडलेला आहे. मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलीस डॅश डॅशपासून सुरू झाली. तर कर वसुली केव्हापासून सुरू झालेला आहे? तर अठराशे पंधरापासून व वसुली सुरू झालेला आहे. I am P प्रश्न आहे. महाराष्ट्रातील नोंदणी शुल्काचा दर कोणत्या आधारावर ठरवला जातो? तर संपत्तीचे स्थान, नोंदणीचा प्रकार, संपत्तीचे मूल्य या सर्व पर्याय वरील सर्व पर्याय काय आहेत? बरोबर आहे. मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय कराराची नोंदणी केली तर काय परिणाम होतो? तर काय काय होतो? तर दंड भरावा लागतो. महाराष्ट्रात जमीन नोंदणीसाठी कोणत्या फॉर्मचा वापर केला जातो? तर जमीन नोंदणीसाठी कोणत्या? तर फॉर्म एकचा काय केला जातो? वापर केला जातो. खालीलपैकी कोणता वायू पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यात सर्वाधिक कारणीभूत ठरतो? तर नायट्रोजन. कोणता? तर नायट्रोजन.
तर बघा, सरकारचे संसदीय स्वरूप घेतलेलं आहे, सरकारचे मंत्रिमंडळाचं स्वरूप सुद्धा घेतलेलं आहे, कायद्याचे राज्य सुद्धा घेतले, परंतु समवर्ती सूची आपण या ठिकाणामधून घेतलेली नाही.
राज्यघटनेतून घेतलेली नाहीये ब्रिटिश तत्वे. तर कोणते? वरील सगळं पर्याय बरोबर आहेत, फक्त समवर्ती सूची ही चुकीची आहे.
बघा, ब्रिटिश राज्यघटनेमधून काय काय स्वीकारलं आपण आताच बघितलं.
ब्रिटिश राज्यघटनेकडून स्वीकारलेली तत्वे: संसदीय शासन व्यवस्था, कॅबिनेट व्यवस्था, द्विगृही संसद, फर्स्ट फास्ट पोस्ट सिस्टीम, कायदा करण्याची पद्धत,
संसदीय शासन व्यवस्था, कॅबिनेट व्यवस्था, द्विगृही संसद, फर्स्ट पास्ट पोस्ट सिस्टम, कायदा करण्याची पद्धत, कायद्याचे राज्य, एकच नागरिकत्व आणि संसदीय विशेषाधिकार.
कायद्याचे राज्य, एकच नागरिकत्व, संसदीय विशेषाधिकार हे कुठनं घेतले आहे? समवर्ती सूचीमधून घेतलेले आहेत. भाषा समितीचे अध्यक्ष कोण होते?
भाषा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर भाषा समितीचे अध्यक्ष होते बघा मोटुरी सत्यनारायण.
तर भाषा समितीचे अध्यक्ष हे मोटोरी सत्यनारायण हे होते.
कोण? स्वातंत्र्योत्तर स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते?
स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले गृहमंत्री कोण? तर कोण होते?
तर सरदार वल्लभभाई पटेल बघा पहिले गृहमंत्री होते, भारताचे पहिले व्यक्ती.
तर सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले व्यक्ती.
तर बघा, राष्ट्रपती होते राजेंद्र प्रसाद, घटना समितीचे अध्यक्ष होते बघा.
राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद घटना समितीचे अध्यक्ष, उपराष्ट्रपती सर्ववल्लप सर्वपल्ली राधाकृष्ण, पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, कायदामंत्री डी बी आर आंबेडकर, गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल, संरक्षण मंत्री कोण आहे?
त्याचबरोबर ते उपराष्ट्रपती होते सर्वपल्ली राधाकृष्ण. त्याचप्रकारे पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू होते. कायदा मंत्री होते डॉक्टर बी आर आंबेडकर. गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेलच होते. संरक्षण मंत्री बलदेव सिंग होते.
बलदेव सिंग, अर्थमंत्री आर के
अर्थमंत्री आर के षण्मुखम चेट्टी होते. रेल्वे मंत्री बघा जॉन मथाई होते.
षण्मुखम चेट्टी आणि रेल्वेमंत्री जॉन मथाई, शिक्षणमंत्री मौलाना अबुल कलाम आझाद.
शिक्षण मंत्री होते मौलाना अबुल कलाम आझाद. लक्षात ठेवायचं, शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद हे होते. संविधानाने एक प्रबळ टिंबटिंबची निर्मिती केली आहे.
भारतीय संविधानाने एक प्रबळ निर्मिती केली.
तर संघराज्याची या ठिकाणी निर्मिती केली आहे.
कशाची? संघराज्याची.
भारतीय संविधानाने एक प्रबळ संघराज्याची निर्मिती केली आहे.
तर संघ भारतीय संविधानाने एक प्रबळ संघ राज्याची निर्मिती केली आहे, पण घटनेमध्ये संघराज्य असे वर्णन न करता राज्याचा संघ असे आहे असे वर्णन करण्यात आलेले आहे.
भारतीय संविधानाने बघा एक प्रबळ संघराज्याची निर्मिती केली आहे, पण घटनेमध्ये संघराज्य असं वर्णन न करता राज्यांचा संघ असं आहे बघा.
संविधानाच्या कलम एकनुसार भारत हा संघराज्याचा संघ असेल.
संविधानाच्या कलम एक नुसार भारत हा राज्यांचा संघ असेल. भारताची संघराज्य प्रणाली कॅनडाच्या संघराज्य प्रणालीवर आधारलेली आहे, हे पण लक्षात ठेवायचे बघा.
भारताची संघराज्य प्रणाली कॅनडा संघराज्य प्रणालीवर आधारित आहे. अलिखित संविधान के डॅश डॅश देशात आहे.
आखी अलिखित संविधान के टिंबटिंब या देशात आहे.
अलिखित संविधान हे युनायटेड किंगडम या देशामध्ये आहे.
तर अलिखित कुठे आहे बघा, युनायटेड किंगडममध्ये आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवायचं आहे, युनायटेड किंगडम किंवा ब्रिटनची जी काही घटना आहे अलिखित आहे.
युनायटेड किंगडम ही ब्रिटन ब्रिटनची घटना अलिखित आहे. भारताची घटना लिखित असून यात तीनशे पंच्याण्णव कलमे, पंचवीस भाग, बारा अनुसूची व प्रास्ताविका आहेत.
भारताची घटना लिखित असून यामध्ये तीनशे पंच्याण्णव कलमे, पंचवीस भाग आणि बारा अनुसूची व प्रास्ताविका आहे.
तर भारताची राज्यघटना जगातील सर्वात मोठी लिखित व विस्तृत घटना आहे.
भारताची घटना जगातील सर्वात मोठी लिखित आणि विस्तृत घटना आहे. पहा, भारतीय संविधानामधील आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत हक्काचं निलंबन हे तत्व कोणत्या देशाच्या संविधानावरून स्वीकारण्यात आलं आहे?
भारतीय संविधानातील आणीबाणी काळात मूलभूत हक्काचे निलंबन हे तत्त्व कोणत्या देशाच्या संविधानावरून स्वीकारण्यात आलेले आहे?
तर जर्मनीचं वायमार संविधान लक्षात ठेवायचं आहे आपल्याला.
तर कोणत्या देशाच्या? तर जर्मनीचे वायमार संविधान.
तर जर्मनीच्या संविधानामधून स्वीकारण्यात आलेली तत्वे कोणकोणती आहेत?
जर्मनीच्या संविधानातून स्वीकारण्यात आलेली तत्त्वे आणीबाणी दरम्यान मूलभूत हक्क स्थगित होणे.
आणीबाणीच्या दरम्यान मूलभूत हक्क स्थगित होणे.
जपान काय आहे? कायद्याची प्रस्थापित पद्धत.
जपानमधून काय स्वीकारलेलं आहे? कायद्याने प्रस्थापित पद्धत.
फ्रान्समध्ये काय आहे? तर गणराज्य प्रास्ताविकेतील स्वातंत्र्य, समता, बंधुता हे आदर्श.
फ्रान्समधून गणराज्य प्रास्ताविकेमधील स्वातंत्र्य, समता, बंधुता ह्या आदर्श आपण फ्रान्सकडून घेतलेले आहेत.
आणि अमेरिका हे मूलभूत हक्क, उपराष्ट्रपद, न्यायव्यवस्थेचे न्यायिक पुनरावलोकन, नंतर राष्ट्र राष्ट्रपतीवरील स्वातंत्र्य आणि महाभियोगाची पद्धत.
अमेरिका मूलभूत हक्क, अमेरिकेकडून बघा मूलभूत हक्क, उपराष्ट्रपतीपद, न्यायव्यवस्थेचे न्यायिक पुनर्विलोकन, राष्ट्रपतीवरील स्वातंत्र्य, महाभियोगाची पद्धत हे आपण अमेरिकेकडून घेतलेलं आहे.
संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते?
संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते?
तर संविधान सभेचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते.
तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पहा, संविधान सभेचे अध्यक्ष होते कोण?
I am P प्रश्न आहे, नोट डाऊन करा.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे अध्यक्ष, तर एच सी जी मुखर्जी हे घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून निवड त्यांची झालेली होती.
अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे अध्यक्ष, तर एस सी मुखर्जी हे घटना समितीचे कोण होते? उपाध्यक्ष होते एस सी मुखर्जी.
तसेच सभेचे घटनात्मक घटनात्मक सल्लागार म्हणून सर बी एन राव हे होते.
सभेचे घटनात्मक सल्लागार म्हणून सर बी एन राव यांना या ठिकाणी निवडून देण्यात आलं होतं.
भारताचे संविधान कधी अंमलात आले? तर भारताचे संविधान कधी अंमलात आलेले आहे?
भारताचे संविधान कधी अंमलामध्ये आले?
सव्वीस जा सव्वीस काय जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी काय झालेलं आहे?
तर भारताचे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, लक्षात ठेवा एकोणीसशे पन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला.
अंमलात आलेले आहे.
तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना स्वीकृत करण्यात आली.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना स्वीकृत करण्यात आली. तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकृत करण्यात आलेल्या मूळ घटनेत प्रास्ताविका, बावीस भाग, तीनशे पंच्याण्णव कलमे, आठ अनुसूचीचा समावेश होता.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकृत करण्यात आलेल्या मूळ घटनेमध्ये प्रास्ताविका यामध्ये बावीस भाग, तीनशे पंच्याण्णव कलमे आणि आठ अनुसूचीचा समावेश होता.
तर पुढे चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी उपस्थित असलेल्या दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी घटनेवर सह्या केल्या.
पुढे बघा, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी उपस्थित असलेल्या दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी घटनेवर या ठिकाणी सह्या केल्या होत्या. भारतीय घटना टिंबटिंब या तारखेपासून अंमलात आली.
भारतीय घटना या डॅश डॅश तारखेपासून अंमलात आली. तर भारतीय जी घटना आहे ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंमलात आलेली आहे.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून बघा अंमलात आली. भारतीय घटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून अंमलात आलेली आहे.
I am P प्रश्न आहे, नोट डाऊन करा.
तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला घटना समितीची पहिली बैठक करण्यात आली.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस घटना समितीची पहिली बैठक.
अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीच्या अध्यक्षस्थानी निवड करण्यात आली होती.
अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीच्या अध्यक्षस्थानी निवड. नंतर तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस उद्दिष्टांचा ठराव पंडित नेहरू.
तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला उद्दिष्टांचा ठराव झाला.
नंतर बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस उद्दिष्टांचा ठराव स्वीकारण्यात आला.
बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला या ठिकाणी जो काही उद्दिष्टांचा ठराव आहे हा स्वीकारण्यात आला आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला घटनेच्या.
तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास घटना घटनेच्या काही तरतुदी अंमलात आल्या. I am P असे न पॉईंट आहेत, तुम्ही नोट डाऊन करा किंवा रेफर करा.
काही तरतुदी अंमलात आल्या. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला काय झालं होतं?
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास संपूर्ण घटना अंमलात.
संपूर्ण घटना अंमलात आली होती आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा पूर्ण स्वराज्य दिन म्हणून पाळला होता आणि तोच घटना लागू दिन म्हणून सुद्धा या ठिकाणी निवडला गेला.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा पूर्ण स्वराज्य दिन म्हणून पाळला जातो, तोच दिवस घटना लागू कर करताना निवडला गेला. नंतर दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून देखील काय केला जातो, साजरा केला जातो.
दरवर्षी आपण सर्वांना माहिती आहे, सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो.
तर जे कोणी नवीन असेल लाईक आणि सबस्क्राईब करा.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय घटना टिंबटिंब या तारखेपासून अंमलात आली.
भारतीय घटना या डॅश डॅश तारखेपासून अंमलात आली. तर भारतीय जी घटना आहे ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून बघा तीन वेळा गेलेला आहे.
तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून बघा अंमलात आली होती.
I am पी आहे, नोट डाऊन करा.
हे पण लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. नेक्स्ट आहे, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला घटना समितीची पहिली बैठक झाली होती.
सव्वीस जानेवारी नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस घटना समितीची पहिली बैठक झाली. अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीच्या अध्यक्षस्थानी निवड झाली.
अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला राजेंद्र प्रसाद यांची बघा घटना समितीच्या अध्यक्षस्थानी निवड करण्यात आली होती.
तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला उद्दिष्टांचा ठराव पंडित नेहरू.
बघा आताच पाहिलं आपण.
बावीस जन सॉरी तो डबल प्रश्न झाला एक मिनिट.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बघा भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते.
पहा, भारतीय संविधान खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकारले गेले?
भारताचे संविधान खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? तर भारताचे जे संविधान आहे ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी काय गेले, स्वीकारले गेलेलं आहे.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला. लक्षात ठेवायचं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकारण्यात आलं होतं.
I am P प्रश्न आहे, नोट डाऊन करा. तर भारतीय घटना समितीत एकूण अकरा अधिवेशने झाली.
भारतीय घटना समितीची एकूण अकरा अधिवेशने झाली.
यापैकी शेवटच्या अधिवेशना दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना स्वीकारण्यात आली.
यापैकी शेवटच्या अधिवेशनाच्या दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना स्वीकारण्यात आली.
तर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी घटना समितीच्या सदस्यांनी राज्यघटनेवर स्वाक्षऱ्या केल्या.
चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी घटना समितीच्या सदस्यांनी राज्यघटनेवर स्वाक्षऱ्या केल्या आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान पूर्णपणे लागू करण्यात आलं होतं.
तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान पूर्णपणे लागू करण्यात आले.
पुढचा प्रश्न आहे, भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते?
भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते?
तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद बघा घटना समितीचे या ठिकाणी अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. डबल झालेला आहे, रिपीट असू द्या, तोंडपाठ होईल.
घटना समितीची स्थापना कॅबिनेट मिशन त्रिमंत्री योजनेनुसार झाली होती.
नंतर घटना समितीची स्थापना कॅबिनेट मिशन त्रिमंत्री कोण हो योजनेनुसार झाली.
खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा, लक्ष देऊन सगळ्यांनी ऐकायचे आहेत.
तर सदस्य किती होते त्याच्यामध्ये? तीनशे एकोणनव्वद.
तर घटना समितीची स्थापना कॅबिनेट मिशन त्रिमंत्री योजनेनुसार झाली.
पहिली बैठक कुठे झाली? तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला झाली.
यामध्ये तीनशे एकोणनव्वद सदस्य होते.
अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते.
किती? तीनशे एकोणनव्वद सदस्य. पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला झाली.
पहिली बैठक कुठं? तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस.
नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला राजेंद्र प्रसाद हे अध्यक्ष होते.
अध्यक्ष कोण होते? तर अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते.
उपाध्यक्ष होते एच सी मुखर्जी.
उपाध्यक्ष कोण होते? एस सी मुखर्जी हे होते.
लक्षात ठेवा, एच सी मुखर्जी.
प्रमुख समित्या किती होत्या त्यामध्ये?
यामध्ये प्रमुख आठ समित्या आणि एकूण बावीस.
आठ. आणि एकूण टोटल किती होत्या? तर बावीस.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी संविधान सभेचे सदस्य कोण नव्हते?
खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? तर संविधान सभेचे ह्यातले सदस्य कोण नव्हते?
तर महात्मा गांधी या ठिकाणी संविधान सभेचे बघा सदस्य नव्हते.
तर महात्मा गांधी हे संविधान सभे सभेचे अध्यक्ष नव्हते.
तर भारताच्या राज्यघटनेमधील प्रस्ताविकेमधील खालील शब्दाचा योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे.
भारताच्या राज्यघटनेतील प्रास्ताविकेतील श खालील शब्दांचा योग्य क्रम लावा.
पहा कसा क्रम आहे बघा, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य हा याचा योग्य क्रम आहे.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, गणराज्य, लोकशाही. तर चौथ्या प्र क्रमांकाचा आहे ना, ते बरोबर आहे बघा.
तर यामध्ये डिटेल माहिती जर पाहिली तर भारताच्या घटनेची प्रास्ताविकता पंडित नेहरू यांनी तयार केलेल्या संविधान सभेमधील मांडलेल्या उद्देशपत्रिकेवर आधारित आहे.
भारताच्या रा घटनेची प्रास्ताविका पंडित नेहरू यांनी तयार केली व संविधान सभेत मांडलेल्या उद्देशपत्रिकेवर आधारित आहे. प्रास्ताविकातील समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मक हे शब्द बेचाळीसवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे शहात्तरनुसार टाकण्यात आला.
प्रास्ताविकेमधील समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द बेचाळीसवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे शहात्तर नुसार टाकण्यात आले आहेत.
तर सर्वप्रथम अमेरिकन घटनेचे प्रास्ताविकात देण्यात आली होती.
सर्वप्रथम अमेरिकन घटनेमध्ये प्रास्ताविका देण्यात आली होती.
त्यानंतर इतर देशांनी या पद्धतीचा काय केलेला आहे?
त्यानंतर इतर देशांनी या पद्धतीचा स्वीकार केला होता.
स्वीकार केलेला आहे.
खालीलपैकी कोण संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष नव्हते?
खालीलपैकी कोण संवि संविधान मसुदा समितीच्या सदस्य नव्हते?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद याचं बरोबर उत्तर बघा.
तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर एकोणी एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली स्थापना करण्यात आलेल्या या समितीकडे घटनेचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी देण्यात आली.
एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या या समितीकडे घटनेचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. या समितीमध्ये एकूण सात सदस्य होते.
या समितीमध्ये एकूण सात सदस्य होते. मसुदा समितीला प्रारूप समिती असेही म्हणतात.
मसुदा समितीला प्रारूप समिती सुद्धा म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी घटनेचा अंतिम मसुदा संविधान सभेत मांडला होता.
डॉक्टर आंबेडकर यांनी चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी घटना घटना अंतिम मसुदा संविधान सभेत मांडला.
मसुदा समिती समितीचे सात सदस्य होते.
मसुदा समितीमध्ये सात सदस्य doctor Ambedkar, N Gopal Swami, Alladi Krishnaswami Iyer, Syed Mohammad सादुल्ला, नंतर मुन्शी माधवराव, टी टी कृष्णमाचारी हे होते सात सदस्य मसुदा समितीमधले.
डॉक्टर Babasaheb Ambedkar, N Gopal Swami Iyengar, अल्ला Alladi Krishnaswami Iyer, त्याच्यानंतर सईद मोहम्मद सादुल्ला, मुन्शी माधवराव टीटी आणि कृष्णामाचारी. भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र नाही?
भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही आहे?
तर साम्राज्यवादी राष्ट्र नाही.
तर भारत हे साम्राज्यवादी राष्ट्र नाही आहे.
पहा, साम्राज्यवाद म्हणजे कवा?
साम्राज्यवाद म्हणजे जेव्हा एखादा देश आर्थिक किंवा राजकीय कायद्यांसाठी इतर प्रदेशांमध्ये आपली शक्ती वाढवतो किंवा अल्फान्सो.
म्हणजे साम्राज्यवाद म्हणजे जेव्हा एखादा देश आर्थिक किंवा राजकीय फायद्यासाठी इतर प्रदेशांमध्ये आपली शक्ती वाढवतो. लक्षात ठेवायचंय. भारतीय संविधानानुसार टिंबटिंब सार्वभौम आहे.
भारतीय संविधानानुसार डॅश डॅश सार्वभौम आहे.
याचं उत्तर आहे बघा भारतीय जनता.
तर काय?
लक्षात ठेवायचं आहे, भारतीय संविधानानुसार सार्वभौम काय बघा?
तर भारतीय जनता.
भारतीय जनता आहे.
तर तत्पूर्वी
लक्षात ठेवायचं आपल्याला. सार्वभौम म्हणजे कोणत्याही बाह्य शक्तीचा प्रभाव नसणे.
सार्वभौम म्हणजे कोणत्याही बाह्य शक्तीचा प्रभाव असणे.
भारत सार्वभौम आहे म्हणजे भारत स्वतंत्र असून त्यावर कोणत्याही परकीय सत्तेचं आधिपत्य नाही.
भारत सार्वभौम म्हणजे भारत स्वातंत्र्य असून त्यावर कोणतीही परकीय सत्तेचं आधिपत्य नाही.
यामुळे भारत आपला अंतर्गत आणि बाह्य कारभार स्वतः आपल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमामधून मुक्त करण्यास सक्षम आहे.
यामुळे आपला अंतर्गत बाह्य कारभार स्वतः आपल्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून मुक्त सक्षम आहे.
राज्यघटनेची मूलभूत रचना सिद्धांत ही जी काही संकल्पना आहे सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यामध्ये सर्वप्रथम मांडली होती?
राज्यघटनेची मूलभूत रचना सिद्धांत ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यामध्ये सर्वप्रथम मांडली आहे?
तर केशवानंद भारती खटल्यामध्ये बघा सर्वप्रथम मांडली होती.
तर केशवानंद भारती खटला यामध्ये.
लक्षात ठेवायचं आहे.
घटनेच्या कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत प्रास्ताविकेत सुधारणा करता येऊ शकते का?
घटनेच्या कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत प्रास्ताविकेमध्ये सुधारणा करता येऊ शकते का? हा मुद्दा प्रथम केशवानंद भारती केसमध्ये निर्माण झाला.
हा मुद्दा प्रथम केशवानंद भारती यांनी केसमध्ये निर्माण झाला.
तर चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की प्रास्ताविकता घटनेचा भाग असल्यामुळे तिच्यामध्ये सुधारणा करता येऊ शकते, मात्र त्याद्वारे घटनेच्या मूलभूत संरचनेमध्ये बदल करता येणार नाही.
नंतर दिनांक चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी हा निर्माण झालेला होता. सर्वोच्च न्यायालयाने असे सांगितले की प्रास्ताविका घटनेचा भाग असल्यामुळे तिच्यामध्ये सुधारणा करता येऊ शकते, मात्र त्याद्वारे घटनेच्या मूलभूत संरचनेत बदल करता येणार नाही.
प्रास्ताविकेमध्ये आतापर्यंत एकदा सुधारणा करण्यात आली आहे.
प्रास्ताविकेत आतापर्यंत एकदा सुधारणा करण्यात आली आहे. प्रास्ताविकेतील समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मक हे शब्द बेचाळीसवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे शहात्तरनुसार टाकण्यात आ आले.
प्रास्ताविकेमधील समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द बेचाळीसवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे शहात्तरनुसार या ठिकाणी टाकण्यात आली. लक्षात ठेवायचं, एकोणीसशे शहात्तरनुसार.
एकोणीसशे शहात्तरला.
म्हणजे घटनाकारांचं मन, इच्छा व आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्लीच होय.
बत्तीसवी घटना रमाचे मन, इच्छा, आकांक्षा जाणून घेण्याची गुरु केली तर घटनेचा सरनामा
म्हणजे घटनेचा सरनामा म्हणजेच घटनाकाराचं मन, इच्छा आणि आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्ली होय.
हे आहे.
लक्षात ठेवा, सरनामा म्हणजे घटनाकारांचं मन, इच्छा आणि आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्ली असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं होतं.
सरनामा म्हणजे घटनाकारकाचे मन, इच्छा, आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्ली होय, असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले होते.
घटनेचं ओळखपत्र सुद्धा असं नानी पालखीवाला म्हणाले.
परंतु घटनेचे ओळखपत्र कसे असते तर असे नानी पालखीवाला यांनी म्हणाले.
घटनेची कुंडली असं कोण म्हणालं तर के एम मुन्शी म्हणले होते.
तर घटनेची कुंडली हे असे के एम मुन्शी म्हणाले.
लक्षात ठेवा सरनाम्याला. खालीलपैकी कशाला घटनेचा आत्मा म्हणतात?
खालीलपैकी कशाला घटनेचा आत्मा म्हटले जाते?
तर सरनाम्याला बघा घटनेचा आत्मा म्हणतात.
तर सरनाम्याला काय झाले म्हटले जाते?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
तर घटनेचा आत्मा असे म्हटले जाते.
भारतीय राज्य घटनेमध्ये कलम एक्कावन्न ए मध्ये भारतीय राज्य घटनेमध्ये कलम एक्कावन्न ए मध्ये नागरिकांची मूलभूत कर्तव्य सांगितलेली आहेत.
भारतीय राज्यघटनेमध्ये कलम एकावन्न ए मध्ये नागरिकांची मूलभूत कर्तव्ये नागरिकांची मूलभूत कर्तव्ये सांगितले आहेत.
तर खाली दिलेल्या मूलभूत कर्तव्यामधील विसंगत पर्याय आपल्याला ओळखायचा आहे.
त्यांनी दिलेल्या मूलभूत कर्तव्यांमधील विसंगत पर्याय कोणता? तर कोणता आहे यातला विसंगत पर्याय?
तर बघा, राष्ट्राच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे एकदम बरोबर आहे.
तर राष्ट्राच्या प्रतिष्ठेला ते ऑप्शन क्रमांक एक हे ह्याचं काय आहे?
तर बघा, याचं करेक्ट आन्सर आहे मतदान करणे आणि कर भरणे, हे याचं बरोबर बघा.
विसंगत पर्याय आहे. मत दान.
तर कर्तव्य घटनेमध्ये समाविष्ट कधी करण्यात आली?
कर्तव्य घटनेत समाविष्ट करण्यात आलेले दोन हजार दोनमध्ये अकरावे कर्तव्य शहाऐंशीच्या घटने दुरुस्तीनुसार दोन हजार दोन मध्ये समाविष्ट केले.
तर दोन हजार दोनमध्ये अकरावं करण्यात आलं होतं. कर्तव्य बघा शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने दोन हजार दोनमध्ये समाविष्ट केली.
आणि समिती काय?
आणि समिती होती बघा स्वर्णसिंह समिती.
तर स्वर्णसिंह समिती. मूलभूत कर्तव्य रशियाच्या घटनेतून घेतलेली आहे.
मूलभूत कर्तव्य बघा रशियाच्या घटनेमधून घेतलेले आहेत. मूलभूत कर्तव्य आपण रशियाकडून घेतलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आला आहे?
भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आला? तर कोणत्या भागामध्ये?
कशाचा? मार्गदर्शक तत्वांचा. तर चौथ्या भागामध्ये, लक्षात ठेवायचं बघा, चौथ्या भागामध्ये मार्गदर्शक तत्वाचा समावेश करण्यात आला आहे.
तर चौथ्या भागामध्ये. भाग एक संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र.
भाग एक मध्ये बघा संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र.
भाग दोन मध्ये काय आहे? नागरिकत्व.
भाग दोन मध्ये नागरिकत्व.
भाग तीन मध्ये काय आहे? तर मूलभूत हक्क.
भाग तीन मध्ये मूलभूत हक्क.
भाग चार मध्ये मार्गदर्शक तत्वे.
भाग चार मध्ये मार्गदर्शक तत्वे.
भाग चार मध्ये परत न कलम बारा पस्तीस मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे.
भाग चार मध्ये कलम बारा ते पस्तीस मध्ये मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते?
मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते?
तर सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयाकडे आपल्याला दाद मागता येते.
तर कुठे? तर सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयामध्ये दाद मागता येते.
लक्षात ठेवा, मूलभूत हक्कावर गदा आल्यास कलम बहात्तर अंतर्गत सर्वोच्च न्यायालयामध्ये, कलम दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालयामध्ये आपल्याला दाद मागता येते.
मूलभूत हक्कावर गदा आल्यास कलम बत्तीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयात, तर कलम दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालयात दाद मागता येते. कलम बत्तीस मूलभूत अधिकार आहे सर्वोच्च कुठले न्यायालय आणि कलम दोनशे सव्वीस मूलभूत अधिकार नाही तर कुठे?
कलम बत्तीस नुसार मूलभूत अधिकारी सर्वोच्च न्यायालय या ठिकाणी सांगितलेले. त्याचबरोबर कलम दोनशे सव्वीस मध्ये मूलभूत अधिकार नाही तर उच्च न्यायालय.
तर उच्च न्यायालय.
नेक्स्ट आहे बघा, मार्गदर्शक तत्वे कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेमध्ये अंतर्भूत करण्यात आले आहेत?
मार्गदर्शक तत्वे हे कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत करण्यात आलेले आहेत?
आयर्लंड आपलं बरोबर उत्तर आहे बघा.
तर आयर्लंड.
कोणत्या? आयर्लंड. समजलं? तर बघा, मूलभूत हक्क अमेरिकेच्या संविधानामधून घेतलेले आहे हक्क.
मूलभूत हक्क अमेरिकेचे संविधान. नंतर मार्गदर्शक तत्वे आयर्लंडचे संविधान.
तत्व बघा आयर्लंडमधून घेतलेले आहे.
नंतर मूलभूत कर्तव्य सोव्हिएत रशियाचे संविधान.
कर्तव्य बघा रशियाकडून आपण घेतलेले आहेत. समवर्ती सूची आणि संसदेची संयुक्त बैठक ही ऑस्ट्रेलियाकडून स्वीकारलेली आहे.
समवर्ती सूची संसदेचे संयुक्त बैठक ऑस्ट्रेलिया आणि घटना दुरुस्ती पद्धत दक्षिण आफ्रिका.
घटना दुरुस्तीची पद्धत दक्षिण आफ्रिकेकडून आणि राज्यपालाची नियुक्ती कॅनडाच्या याच्याकडून घेतली आहे.
आणि राज्यपाल नियुक्ती कुठे? तर कॅनडा.
कॅनडाच्या संविधानामधून आपण स्वीकारलेली आहे. पुढचा काय प्रश्न आहे की अल्पसंख्याक आणि समूहाच्या हितसंबंधाचे संरक्षण हे संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये आहे?
अल्पसंख्याक समूहांच्या हितसंबंधाचे संरक्षण हे संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये आहे? कोणत्या कलमामध्ये आहे?
तर कलम एकोणतीस मध्ये.
तर कलम एकोणतीस.
लक्षात ठेवा, अल्पसंख्याक समूहाच्या हितसंबंधाचे रक्षण हे बघा संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये आहे?
अल्पसंख्याक समूहाच्या हित हितसंबंधीचे संरक्षण कोणत्या कलमामध्ये?
तर कलम एकोणतीस मध्ये आहे.
तर कलम एकोणतीसमध्ये आहे. I am P प्रश्न आहे म्हणून रिपीट केलाय.
तर बघा, कलम एकोणतीस नुसार भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये राहणाऱ्या कोणत्याही नागरिक गटाला स्वतःची वेगळी भाषा, लिपी, संस्कृती असल्यास त्याला ती जतन करण्याचा हक्क आहे.
कलम एकोणतीस नुसार भारताच्या राज्यक्षेत्रात राहणाऱ्यांना कोणत्याही नागरिक गटाला स्वतःची वेगळी भाषा, लिपी, संस्कृती असल्यास त्याला तीन जतन करण्याचा हक्क आहे.
या कलमानुसार भाषिक किंवा धार्मिक अल्पसंख्याक घोषित केले जातात.
आणि या कलमानुसार भाषिक किंवा धार्मिक अल्पसंख्याक घोषित केले जातात.
भारतीय राज्यघटनेनुसार पुढीलपैकी कोणतं मूलभूत कर्तव्य नाही?
भारतीय राज्यघटनेनुसार पुढीलपैकी कोणती मूलभूत कर्तव्य नाहीत?
कोणतं मूलभूत कर्तव्य नाही?
तर कोणती यातली मूलभूत कर्तव्य नाहीत?
तर सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे.
तर सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे हे मूलभूत कर्तव्य नाहीत.
बाकी सगळे काय आहेत बघा आपले कर्तव्य आहेत बघा. मूलभूत कर्तव्य कलम एक्कावन्न ए मध्ये आहेत, भाग चार ए मध्ये.
मूलभूत कर्तव्य कलम एकावन्न ए भाग चार ए.
मूलभूत कर्तव्य मार्गदर्शक तत्वाप्रमाणे न्यायप्रविष्ट नाहीत.
नंतर मूलभूत कर्तव्य मार्गदर्शक तत्वाप्रमाणे न्यायप्रविष्ट नाहीत.
म्हणजे मूलभूत कर्तव्याचे कोणी पालन केलं नाही म्हणून कोणालाही न्यायालयात जाता येत नाही.
म्हणजेच मूलभूत कर्तव्य कोणी पालन केले नाही म्हणून कोणालाही न्यायालयात जाता येत नाही.
भारतीय टिंबटिंबांना संरक्षण दिलं आहे.
भारतीय राज्यघटनेत डॅश डॅशना संरक्षण दिले जाते. कोणाला संरक्षण दिले जाते?
तर मूलभूत हक्काला याचं बरोबर उत्तर बघा, मूलभूत हक्काला.
तर मूलभूत हक्कांना.
कलम बत्तीस नुसार केवळ भाग तीन मधील मूलभूत हक्क न्यायप्रविष्ट आहेत.
मूलभूत हक्क हे बत्तीसनुसार केवळ भाग तीन मधील मूलभूत हक्काचा समाविष्ट आहेत.
मूलभूत हक्क बजावण्यासाठी कलम बत्तीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयामध्ये तर कलम दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालयामध्ये प्रतिलेख काढू शकते.
मूलभूत हक्क बजावण्यासाठी कलम बत्तीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयात तर कलम दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालयात प्रतिलेख काढू शकते.
घटनेने सर्वोच्च न्यायालयाला मूलभूत हक्काचे संरक्षक आणि हमीदार बनवलेलं आहे.
नंतर घटनेने सर्वोच्च न्यायालयाला मूलभूत हक्कांचा संरक्षण व हमीदार बनवले आहे.
मूलभूत हक्काचं उल्लंघन झाल्यास न्यायालय पाच प्रकारचे आदेश काढते.
मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास न्यायालयात पाच प्रकारचे आदेश रिट काढते.
नेक्स्ट आहे बघा, right to privacy म्हणजे खाजगीपणाचा हक्क हा व्यक्तीचा मूलभूत हक्क आहे.
Right to private right to privacy खाजगीकरणाचा हक्क हा व्यक्तीचा मूलभूत हक्क आहे.
हे कोणत्याही खटल्यामध्ये न्यायालयाने स्पष्ट केलं तर पुट्टास्वामी व्ही भारत सरकारने हे स्पष्ट केलेलं आहे पहा.
हे कोणत्या खटल्यात स्पष्ट झाले? तर ऑप्शन क्रमांक चार या खटल्यामध्ये.
राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये आहेत?
राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे तत्त्वे भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात आहेत?
तर भाग चारमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतात.
काय आहे प्रश्न? राज्य धोरणाची मूलभूत, तर ऑप्शन क्रमांक चार.
लक्षात ठेवा, भाग चारमध्ये बरोबर. भाग चार कलम पस्तीस ते एकावन्नमध्ये देण्यात आलेली बघा.
तर भा राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे भाग कलम पस्तीस एकावन्न देण्यामध्ये आले आहे.
घटनाकर्त्यांनी मार्गदर्शक तत्त्वे आयर्लंडच्या घटनेमधून स्वीकारलेली मार्गदर्शक तत्त्वे न्यायप्रविष्ट नाहीत, म्हणजे त्यांचे उल्लंघन झाल्यास न्यायालयामध्ये दाद मागता येत नाही.
घटनाकर्त्यांनी मार्गदर्शक तत्त्वे आयर्लंडच्या घटनेवरून स्वीकारले आहे. मार्गदर्शक तत्त्वे न्यायप्रविष्ट नाही म्हणजे त्यांचे उल्लंघन झाल्यास न्यायालयात दाद मागता येत नाही.
राज्यघटनेमधील महत्त्वाचे मार्गदर्शक तत्त्वे लक्षात ठेवायचे आहे.
राज्यघटनेतील महत्त्वाचे मार्गदर्शक तत्त्वे कोणते आहेत? तर कलम मे एकोणचाळीस ए सामान्य न्याय व कायदेविषयक मोफत सहाय्यक, कलम चाळीस ग्रामपंचायत संघटन, कलम एक्केचाळीस कायम कामाचा शिक्षणाचा व सार्वजनिक सहाय्याचा अधिकार, कलम चव्वेचाळीस समान नागरी कायदा आणि कलम पंचेचाळीस सहा सहा वर्षाखालील बायका बालकांचे शिक्षण व संगोपन, कलम शेहेचाळीस काय आहे?
कलम एकोणचाळीस ए सामान समान न्याय आणि कायदेविषयक मोफत सहाय्य, कलम चाळीस बघा ग्रामपंचायत संघटन, कलम एक्केचाळीस कामाचा शिक्षणाचा आणि सार्वजनिक सहाय्याचा अधिकार, कलम चव्वेचाळीस समान नागरिक कायदा, कलम पंचेचाळीस सहा वर्षाखालील बालकाचं शिक्षण आणि संगोपन, कलम शेहेचाळीस मध्ये काय S C S T यांचे शैक्षणिक आणि आर्थिक हितसंवर्धन.
तर S C S T यांचे शैक्षणिक व आर्थिक हितसंवर्धन.
भारतीय संविधानामध्ये कायद्यापुढे समानता कोणत्या अनुच्छेदामध्ये अंतर्भूत आहे?
भारतीय संविधानात कायद्यापुढे समानता कोणत्या अनुच्छेदामध्ये अंतर्भूत आहे?
तर चौदा. लक्षात ठेवायचे कलम चौदा लक्षात ठेवायचे पहा आपल्याला.
तर कलम कोणता? तर चौदा.
राज्य संस्था कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये कायद्यासमोर समान किंवा कायद्याचे समान संरक्षण नाकारता येणार नाही.
राज्यसभा कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रात कायद्यानुसार समानता किंवा कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही. कायद्यासमोर समानता हे ब्रिटन घटनेवरून तर कायद्याचे समान संरक्षण हे अमेरिकेच्या घटनेवरून घेण्यात आलेले आहे.
कायद्यासमोर समानता हे ब्रिटनच्या घटनेवरून तर कायद्याचे समान संरक्षण हे अमेरिकेच्या घटनेवरून घेण्यात आलेलं आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये अपराधांच्या दोषसिद्धीबाबत अनुच्छेद टिंबटिंबमध्ये दिला आहे तर कलम वीसमध्ये हे देण्यात आलेलं आहे.
भारतीय राज्यघटनेत अपा अपराधांच्या दोषसिद्धीबाबत अनुच्छेद डॅश डॅशमध्ये दिले आहे. तर कलम वीसमध्ये.
कोणतं कलम हे देशामधील भारतातील प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते?
संविधानाने कोणते कलम हे देशातील भारतीय नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? तर कलम एकवीस.
तर कलम एकवीस. लक्षात ठेवायचे कलम एकवीस.